संत तुकाराम म्हणतात, भूलोकीच्या वैकुंठात पंढरीला मी आलो आहे आणि मला परमानंद झालेला आहे आणि या आनंदात आता शंख, भेरी आणि तुतारी वाजतील. इथे आल्यावर संतांनी मला प्रेमानं आलिंगन दिल्यामुळं माझे सगळे दुःख हरण झालेले आहे आणि मायबाप विठ्ठल भेटल्यामुळं माझ्या सुखाला आता पारावर नाही. आणखी म्हणतात, इथे आल्यामुळं माझा जन्म मरणाचा फेरा चुकलाय, कारण मला माझा मायबाप विठ्ठल इथं भेटलेला आहे. संत तुकाराम म्हणतात, भूलोकीचा हा वैकुंठ असल्यामुळे इथे आल्यामुळे माझे संसाराचे पाश गळून पडलेले आहेत आणि आता मी मुक्तीचं सोपान, मुक्तीच्या मार्गावर निघालेलो आहे. संतांचं माहेर असलेल्या पंढरपुरात आल्यानंतर संतांना किती परमानंद होतो या रचनेतून संत तुकारामांनी सांगितलेले राम फाटकांचं संगीत आहे, पंडित भीमसेन जोशींचा स्वर आहे. पावलो पंढरी वैकुंठ भुवन.
2011मध्ये स्पर्धक म्हणून आल्यानंतर आज पहिल्यांदा नांदेडमध्ये कलाकार म्हणून गातो आहे आणि ही संधी मला धनंजयजींमुळे आज प्राप्त झाली, त्याबद्दल सगळ्यांचे खूप मनापासून आभार. सगळे साथीदार अतिशय उत्तम आज लाभले, त्यांनी सगळ्यांनी सांभाळून घेतलं, त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. नांदेडकरांनी आज पहिल्यांदाच मला ऐकलं, आपण इतक्या वेळ गाणं ऐकलं, त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. अगदी शॉर्ट गातो कारण पुढे गाडी आहे. खरं तर जसं ऐकणाऱ्याला ऐकण्याचा मोह असतो तसं गाणाऱ्याला पण गाण्याचा मोह असतो, तो बऱ्याच वेळा आवरता येत नाही, पण गाडीची वेळ असल्यामुळे. पंढरी पंढरी पावलो पंढरी वैकुंठ भुवन, पावलो पंढरी वैकुंठ भुवन, पावलो पंढरी वैकुंठ भुवन, पावलो पंढरी वैकुंठ भुवन. पावलो पंढरी वैकुंठ भुवन, धन्य अतिदीन सोनियाचा, धन्य अतिदीन सोनियाचा, पावलो पंढरी वैकुंठ भुवन, पावलो पंढरी वैकुंठ भुवन. पावलो पंढरी आनंद गजरे, पावलो पंढरी, पावलो पंढरी आनंद गजरे, आनंद गजरे, पावलो पंढरी आनंद गजरे, वाजती.